प्रतिकूल पड जमीन म्हणजे नेमके काय? अशा जमिनींना प्रतिकूल पड जमीन का म्हटले जाते? याची उदाहरणे काय आहेत?
बरेचसे महसूल शब्द असे असतात की ज्याच्या नोंदी तर उतार्यावर असतात, सातबारा उतार्याच्या इतर हक्कामध्ये नोंदी असतात, परंतु त्या शब्दांचे अर्थ जे आहेत ते बऱ्याच जणांना माहीत नसतात. आणि काय काय ज्या नोंदी आपल्याला तिथं शब्द दिसतात तर त्याचे फेरफार सुद्धा बऱ्याच वेळा मिळत नाहीत, कारण खूप वर्षापासून ते फेरफार नोंदी ज्या आहेत त्या झालेल्या असतात, परंतु त्याचा फेरफारचा नंबर कधी नसतो, परंतु त्या ठिकाणी एक मजकूर लिहिलेला असतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे मजकूर जे आहेत ते सातबाऱ्याच्या उतार्यावर इतर हक्कावर लिहिलेले असतात, ज्याला शेरे सुद्धा आपण म्हणतो. त्यातल्या काही शेऱ्यांच्या बाबतीमध्ये, काही महसुली शब्दांच्या बाबतीमध्ये आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत आहेत आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलचे सर्वेसर्वा आपले ॲडव्होकेट विशाल गावडे साहेब. तर गावडे साहेब, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आम्हाला एक जो शब्द आहे तर त्याचा आम्हाला अर्थ जाणून घ्यायचा होता, जो एका उतार्यावर पाहण्यात मिळाला किंवा जो एक वर्गवारी केली जाते जमिनीची, की ही जमीन कशी आहे, जिरायत आहे का बागायत आहे, जसे वर्गवारी असते त्याच पद्धतीची आणखी एक वर्गवारी असते, ती म्हणजे प्रतिकूल पाऊस पड जमीन.
हं. हं. बरोबर.
प्रतिकूल पाऊस पड जमीन या शब्दाचा नेमका अर्थ काय, ती जमीन कोणत्या प्रकारामध्ये मोडते आणि जर का अशा प्रकारे प्रतिकूल पाऊस पड जमीन असेल तर नेमकं ती जमीन कशी असते, तर याबद्दल आपण आपल्या सर्व व्ह्युअर्सला माहिती द्यावी.
होय. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे कसं आहे, की प्रतिकूल पाऊस पड जमीन हा महसुली शब्द आहे आणि ह्याचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. प्रतिकूल पड जमिनी म्हणजे की ज्या जमिनीमध्ये अ, काही अडचणीमुळं की तिथं बाराही महिने शेती केली जाऊ शकत नाही. काही दिवस ती जमीन पडीक ठेवावी लागते.
हां
अशी परिस्थिती असते. अशा जमिनीला प्रतिकूल पड जमीन असं म्हण प्रतिकूल पाऊस पड जमीन म्हणतात.
हां असं म्हणतात. आता ही असं प्रतिकूल पाऊस पड जमीन कधी होते, म्हणजे कोणत्या परिस्थितीमध्ये होते?
म्हणजे प्रत्येक हां, हां. प्रतिकूल पाऊस पड जमीन म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा होते, की बाबा अतिवृष्टी. म्हणजे हां, ज्या भागामध्ये अतिवृष्टी होते अ, हां, पिकवू शकत नाही.
म्हणजे जास्त पाऊस झाला आणि तिथं काहीच जमीन पिकवता येत नाही. अच्छा,
अशा ठिकाणी ती जमीन पडीक ठेवावी लागते.
ठेवावी लागते.
दुसरी गोष्ट आहे, की अपुरा पाऊस.
म्हणजे ज्या ठिकाणी अजिबात पाऊसच नाही आणि ज्या ठिकाणी अजिबात पाणीच तिथं उपलब्धता नाही,
हां, जिथं प हां, म्हणजे पाण्याची कमतरता असल्या कारणानं ती जमीन त्या काही काळानंतर पडीक ठेवावी लागते.
पडीक ठेवा
पाणी संपतं उन्हाळ्याच्या काळामध्ये वगैरे.
पडीक ठेवा राहते अपुऱ्या पावसामुळं.
जिथं हां, अपुऱ्या पावसामुळं.
हा,
दुष्काळ किंवा अनियमित पर्जन्यामुळे शेती करणे शक्य न झाल्यास.
म्हणजे आपल्याला असं म्हणायचं आहे की एखाद्या वेळी दुष्काळ पडला, त्या दुष्काळामुळं किंवा रेग्युलर पडला त्याच्यामुळे शेती जर पडीक म्हणजे पडली किंवा करता आली नाही त्या परिस्थितीमध्ये.
हां, दुष्काळ पडला किंवा अनियमित म्हणजे जे काही रेग्युलर पाऊस न पडण्यामुळं. हां, हां, हां. आ अशा ज्या जमिनी आहेत त्या, अशा जमिनीला प्रतिकूल पाऊस पड जमीन असं म्हणलं जातं.
हां,
तिला प्रतिकूल पाऊस असं संबोधित संबोधितलं जातं.
अच्छा, म्हणजे जमीन ही प्रतिकूल पाऊस पड जमीन ही पड जमीन असते, त्याच्यातून कोणतंही उत्पन्न येत नाही आणि ते उत्पन्न काय येत नाही तर त्याचे आपण कारण सांगितले.
बरोबर. म्हणजे कोण हां, हां. म्हणजे कोणतेही नाही, पण काही दिवस येत नाही असं.
आता ही अतिवृष्टी आहे, त्याच्यामध्ये पाऊस अपुरा पाऊस आहे, दुष्काळ आहे, अनियमित पर्जन्यमानामुळे शेती करणं जर शक्य नाही झालं तर त्या परिस्थितीमध्ये जे आहे ती शेती नाईलाजास्तव पडीक ठेवावी लागते.
हां.
आणि याला शब्द जर आपण पाहिला तर प्रतिकूल पाऊस पड जमीन म्हणजे पावसाच्या ह्या सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही गोष्टींमुळे जेव्हा शेती पडीक पडते तेव्हा त्याला प्रतिकूल पाऊस पड असं जमीन म्हटलं जातं.
बरोबर. हं. हां, म्हणजे हा वेगळा शब्द आहे की बऱ्याच लोकांच्या म्हणजे ऐकण्यात, बघण्यात येत येत नाही.
हा, तर या येत नाही तर या
ज्या लोकांना येतंय त्या लोकांसाठी हा माहितीचा व्हिडिओ आहे सर.
ज्यांना माहिती आहे ठीक आहे, परंतु हा शब्द जो आहे तो त्याचा अर्थ जो आहे तो आपल्याला एक्सप्लेन करावा, सांगावा म्हणून आपण आज या विषयावर बोललो. आपण खूप छान माहिती दिली गावडे साहेब, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आपण जर कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल, अद्याप जर आपण कोर्ट कचेरी या व्हिडिओला या चॅनलला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला रेग्युलर येत राहतील. आणि त्यासोबतच हा व्हिडिओ जेव्हा आपण लाईक कराल यूट्यूब चॅनलवर, त्या ठिकाणी आपल्याला हाईप नावाचं एक कलरचं बटन दिसेल आणि त्या कलरच्या बटनाला सुद्धा क्लिक करा. रेनबो आहे आणि स्टार आहे. आपण त्या हाईप नावाच्या बटनाला क्लिक केल्यानंतर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या आमच्या प्रोफाईल्स आणि पेजेसवर जर पाहत असाल आणि अद्याप जर आपण आमच्या फेसबुक प्रोफाईल्स, फेसबुक पेजेसला जर फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला त्या प्लॅटफॉर्मवर सुद्धा, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा शेअर करा, म्हणजे ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.
धन्यवाद.